नमस्कार मित्रांनो, दिवाणी न्यायालयाने प्रतिवादीने वादीला रक्कम जी आहे, रक्कम वसुलीच्या दाव्यामध्ये ती 2 महिन्यामध्ये परत द्यावी असा आदेश केला किंवा एखाद्या स्थावर मिळकतीच्या संदर्भामध्ये प्रतिवादीने वादीला 2 महिन्याच्या आत त्या स्थावर मिळकतीचा ताबा परत द्यावा असा आदेश केला. आणि या हुकुमनाम्याप्रमाणे जो आपण अंमलबजावणीचा अर्ज दाखल करतो म्हणजे एक्झिक्युशन पिटिशन दाखल करतो, तर ते नेमकं कधी दाखल करायचं, 2 महिन्याच्या आत करायचं का 2 महिने झाल्यानंतर करायचं, याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जेव्हा दिवाणी न्यायालयामध्ये दावे दाखल होतात आणि त्यापैकी काही दावे जे असतात ते अंमलबजावणी योग्य दावे असतात, म्हणजे त्याच्यामध्ये प्राथमिक हुकुमनामा होतो. जसं की आपण पाहू शकतो की एखादा वाटपाचा दावा असेल त्याच्यामध्ये सुद्धा प्राथमिक हुकुमनामा होतो, म्हणजे डिक्लरेशन ऑफ राईट्स, जे हक्क आहेत, हिस्से आहेत, त्याचं डिक्लरेशन होतं, म्हणजे कोणाला किती हक्क आहे, कोणाला किती हिस्से आहेत हे ठरवलं जातं. हे उदाहरणार्थ आपण रक्कम वसुलीचा दावा दाखल केला की माझी अमुक व्यक्तीकडे एवढी एवढी रक्कम आहे, ती त्या व्यक्तीला मी उसनी दिलेली होती, त्या व्यक्तीने ती रक्कम मला परत दिली नाही आणि माझी ती रक्कम वसूल होऊन मिळावी. जेव्हा आपण अशा प्रकारचा दावा दाखल करतो, प्रतिवादी हजर होतात, दोन्ही पक्ष जे आहेत त्यामध्ये पुरावा देतात आणि माननीय न्यायालय हा प्रतिवादीच्या विरुद्ध हुकुमनामा करतात. त्या हुकुमनाम्यामध्ये प्रतिवादीने वादीला जी काही दाव्यातली रक्कम आहे, त्याच्या नुकसान भरपाईची काही रक्कम असेल किंवा काही त्याच्यावर व्याज असेल, तर ती रक्कम जी आहे, जी हुकुमनाम्यात नमूद केलेली आहे, जी आदेश केलेली आहे, ती ठराविक दिवसामध्ये द्यावी. उदाहरणार्थ 1 महिन्यामध्ये द्यावी, 2 महिन्यामध्ये द्यावी, अशा प्रकारचा आदेश करतात. हीच गोष्ट जी आहे ती स्थावर मिळकतीच्या कब्जाच्या दाव्यामध्ये सुद्धा असते. म्हणजे वादीने दावा दाखल केला की मी या मिळकतीचा मालक आहे, प्रतिवादीने माझा बेकायदेशीररित्या कब्जा जो आहे तो करून ठेवलेला आहे किंवा अतिक्रमण केलेलं आहे, ते क्षेत्र मला मिळावं. अशा प्रकारच्या दाव्यामध्ये सुद्धा माननीय न्यायालय हे पुराव्याअंती जेव्हा या निष्कर्षाला येतं की वादी हे प्रतिवादीकडून कब्जा मिळण्यास पात्र आहेत, तर त्या परिस्थितीमध्ये अशा प्रकारच्या निकालामध्ये प्रतिवादीने वादीला 1 महिन्यामध्ये, 2 महिन्यामध्ये त्या मिळकतीचा कब्जा द्यावा असा आदेश केला जातो. परंतु या आदेशाप्रमाणे जी कब्जा घेण्याची प्रक्रिया असेल किंवा रक्कम वसूल करून मिळण्यासाठीची प्रक्रिया असेल, जसं की त्या व्यक्तीची स्थावर आणि जंगम मिळकत जप्त करून, लिलाव करून, त्याची विक्री करून ती रक्कम वसूल करून घेणे असो किंवा त्या व्यक्तीला दिवाणी तुरुंगामध्ये ठेवणे, दिवाणी तुरुंगामध्ये ठेवून रक्कम वसूल करून जी घेण्याची प्रक्रिया असेल तर ही कधी करायची? किंवा कब्जा घ्यायचा असेल तर तो कब्जा कधी घ्यायचा? 2 महिन्याच्या आत द्यावा कब्जा असा आदेश असेल किंवा 2 महिन्याच्या आतमध्ये रक्कम द्यावी असा आदेश असेल तर त्या 2 महिन्याच्या आत करायचा का ते 2 महिने पूर्ण झाल्यानंतर करायचा? तर मित्रांनो, जेव्हा अशा प्रकारचा एखादा हुकुमनामा होतो तर त्यामध्ये जर मेहरबान कोर्टाने प्रतिवादीला त्या हुकुमनाम्याची आदेशाप्रमाणे पूर्तता करण्यासाठी जर मुदत कालावधी दिलेला असेल तर तो मुदत कालावधी संपेपर्यंत आपल्याला थांबावं लागतं. म्हणजे उदाहरणार्थ मेहरबान कोर्टाने 2 महिन्यामध्ये मिळकतीचा कब्जा द्यावा असं म्हटलेलं असेल तर प्रतिवादी त्या 2 महिन्यामध्ये त्या मिळकतीचा ताबा देतो किंवा नाही याची वादीला वाट बघावी लागते. असंच रक्कम वसुलीच्या दाव्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आहे. जर हुकुमनामा झालेला असेल आणि त्यामध्ये असं नमूद केलेलं असेल की 2 महिन्यामध्ये रक्कम जी आहे ती प्रतिवादीने वादीला द्यावी, तर वादीला 2 महिने प्रतिवादी त्या मेहरबान कोर्टाने जो आदेश केला आहे त्या मुदतीमध्ये रक्कम देतो किंवा नाही याची वाट पाहावी लागते. आणि त्या हुकुमनाम्यामध्ये दिलेल्या मुदतीमध्ये जर का हुकुमनाम्याप्रमाणे प्रतिवादींनी जर का पूर्तता नाही केली तर मात्र वादी हे जे आहेत ते अंमलबजावणी अर्ज, ज्याला Darkhast अर्ज, ज्याला इंग्रजीमध्ये एक्झिक्युशन पिटिशन म्हणतो, तो माननीय न्यायालयामध्ये दाखल करता येतो. तो अर्ज दाखल करण्यासाठी मेहरबान कोर्टाच्या आदेशाची सहीशिक्क्याची नक्कल लागते. त्यामध्ये दोन्ही पक्षकारांची नावं नमूद केली जातात. मेहरबान कोर्टाने काय हुकुमनामा केलेला आहे याबाबतचा खुलासा त्यामध्ये असतो आणि माननीय न्यायालयाकडून हुकुमनाम्याची कशा प्रकारे अंमलबजावणी करता येईल याबद्दलचा मजकूर आपण त्या अंमलबजावणी अर्जामध्ये लिहितो आणि मेहरबान कोर्टाकडून त्या हुकुमनाम्याची अंमलबजावणी करून घेतो. रक्कम वसुलीच्या दाव्यामध्ये जर का प्रतिवादी या आदेशाप्रमाणे रक्कम देत नसतील तर त्यांची स्थावर मिळकत, जंगम मिळकत, म्हणजे जंगम मिळकत म्हणजे ज्या वस्तू असतात ज्या एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी नेता येतात आणि स्थावर मिळकत म्हणजे जागा, जमिनी, जमिनीशी जोडलेल्या गोष्टी, तर हे जे आहे ते जप्त करून त्याचं लिलाव करून त्याची विक्री करून ही रक्कम जी आहे ती वादीला वसूल करून दिली जाते. आणि त्यांच्याकडं काही रक्कम वगैरे नसेल तर दिवाणी तुरुंगवासाची शिक्षासुद्धा माननीय कोर्ट या रक्कम वसुलीच्या दाव्यामध्ये सुनावू शकतात. हीच बाब जी आहे ती कब्जा मिळण्याच्या हुकुमनाम्याच्या बाबतीमध्ये आहे. तर कब्जा मिळण्यासाठी कोर्ट कमिशनर यांची नेमणूक केली जाऊ शकते आणि त्यांच्यामार्फत जे आहे ते हुकुमनाम्याप्रमाणे वादीला कब्जा प्रतिवादीच्या ताब्यातून काढून देऊन त्याची कब्जे पावती तयार करून जी आहे ती वादीला दिली जाते. मित्रांनो, अपेक्षा करतो की हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल.
जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येतील. या व्हिडिओच्या खाली जर आपल्याला हाईप असं लिहिलेलं बटन दिसलं तर ते लाईकसारखंच बटन आहे, त्याला क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण हाईप या बटनाला क्लिक केल्यानंतर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाण्यासाठी मदत होते. आणि आपण जर व्हिडिओ हा फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.